शिवाजी महाराज तुमचा आमचा सगळ्यांचा श्वास आणि हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेबजी ठाकरे यांना मानाचं वंदन आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदित्य साहेब यांच्या विचारातून आणि प्रेरणेतून आपल्याला खास करून मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झालेले आणि ज्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक झंझावात उभा केला अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये महिलांचं नेतृत्व ज्या करत आहेत त्या आदरणीय रंजनाताई नेवाळकर आदरणीय नगरसेविका स्नेहलताताई मोरे आदरणीय आपल्या जुन्दरच्या पुण्यभूमीचं एक आदर्श व्यक्तिमत्व आणि अतिशय विनम्र आणि तेवढंच कडक आदरणीय दिग्माला ताई बडे आदरणीय मेघनाताई काकडे आदरणीय ज्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये चित्रपट क्षेत्रामध्ये अतिशय आदरणा घेतलं जातं त्या शेंडे परिवारातील आदरणीय जुईलीताई शेंडे आमच्या मार्गदर्शिका विजयताई शरद चिंचपुरेताई डॉक्टर वावळताई ज्यांनी या जुन्नर तालुक्यामध्ये दोन वेळा जुन्नर तालुक्याचं प्रथम नागरिक म्हणून काम केलं आणि आमदार आदरणीय बाळासाहेब दांगड साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर दोन पावलं पुढं जाऊन ज्यांनी काम केलं ते आदरणीय मंदाताई दांगड ज्योत्स्नाताई असतील पुष्पलताताई असतील सगळे आमच्या भगिनी सुरेखा वहिनी आमच्या असतील सगळे उपस्थित सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सगळ्या महिला भगिनी मला ताई खूप आनंद वाटतो आपल्याकडं डॉक्टर पण आहेत आपल्याकडं वकील पण आहेत इंजिनियर पण आहेत सेवा सेवासेविका पण आहेत त्याच्यामुळे शिवसेना महिला आघाडीमध्ये पूर्वी आपल्याला काम करताना ज्या अडचणी यायच्या आता आपल्याकडं योग्य रीतीने इंजेक्शन देणाऱ्या महिला देखील आपल्याकडं उपस्थित आहेत आणि सगळ्यांचे बॉस आज या ठिकाणी आलेले आहेत त्यामुळं एक चांगल्या पद्धतीने आज वातावरण निर्माण झालेलं आहे माऊली शेठ खंडागळे यांनी अतिशय मार्मिक भाषेमध्ये या ठिकाणी मार्गदर्शन केलं शिवसेना शिवशाही पूर्वीची आणि आत्ताची हे सगळं व्यवस्थित माता भगिनींना समजावून सांगितलं आज पितृपक्ष आहे चालू आहे सगळ्यांच्या अडचणी आम्हाला माहिती आहेत एवढं असताना देखील मोठ्या संख्येने आपण सगळ्या उपस्थित झाल्यात मी खरोखर तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो ही भूमी छत्रपती शिवरायांची भूमी आहे या छत्रपतींना राजमाता जिजाऊंनी घडवलं त्या राजमाता जिजाऊंच्या रूपामध्ये आम्ही तुम्हाला सगळ्यांना बघतो भविष्य हा शिवसेनेचा खूप चांगला आहे माऊलींनी सगळं अतिशय स्टॅटिस्टिकली डाटा या ठिकाणी मांडला पूर्वीची शिवसेना दोन वेळा आपला इथं आमदार झाला आठ जिल्हा परिषदपैकी पूर्वी आपल्याकडं पाच जिल्हा परिषद सदस्य होते पंचायत समिती आपल्याकडं होती मार्केट कमिटी आपल्याकडं होती हे सगळं करत असताना मध्यंतरीच्या काळामध्ये थोडासा राहू के आणि केतू आढवा आला परंतु आता ग्रहमान सुधारलेलं आहे त्यामुळं नक्कीच यावेळी या शिवभूमीच्या जन्मभूमीमध्ये शिवसेनेचा भगवा हा डौलाने शंभर टक्के फडकेल अशी मला या ठिकाणी खात्री आहे आणि ज्या ठिकाणी एवढ्या माता भगिनी आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या आहेत त्यामुळे अडचण काय येणार नाही असं मला वाटतं ही शिवजन्मभूमी आपण सगळेजण या ठिकाणी आलात आंब्याच्या पणात कोकिडीचं गायन व्हावं सोन्यालाही सुगंधाचं वरदान मिळावं अशा प्रकारचा हा सुवर्ण क्षण या ठिकाणी जुळून आलेला आहे आणि तो आपल्या सगळ्यांसाठी भविष्य काळामध्ये अतिशय चांगला आहे असं मला वाटतं या भागातील लोकांना घाटावरच्या लोकांना ग्रामीण भागातील लोकांना सर्वसामान्य माणसाला त्याच्या मनगटामध्ये पोलादी बळ देण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी केलं असेल तर वंदनीय प्रमुखांनी केलं मुंबईमध्ये पूर्वीचा काळ आणि त्या काळामध्ये आपल्या लोकांचे होत असणारी हेळसण उद्योगधंदे इतर लोकांच्या हातामध्ये होते दाक्षिणात्य लोकांकडे होते नॉर्थ इंडियन लोकांकडे होते ना अशावेळी आपल्या लोकांना हीन दर्जाची वागणूक मिळवत होती परंतु प्रमुखांनी या मराठी माणसाला सन्मान आणि मान मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये कोणी केलं असेल तर ते, ते आदरणीय साहेबांनी केलं आणि त्यांचाच आदर्श ठेवून आज खऱ्या अर्थानं उद्धव साहेब ठाकरे आज सर्व सामान्य माणसाच्या हृदयातील एक ताईत बनलेलं आहे गळ्यातील ताईत बनलेलं आहे सामान्य माणसालाही आदर वाटावा आधार वाटावा अशा प्रकारचे कर्तृत्व आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व मुख्यमंत्री म्हणून जर कोणी काम केलं असेल तर ते आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलं माऊली आपल्या भागातील दशा सांगत होते ती हा भाग हा शेतीप्रधान भाग आहे आणि माऊली तुम्ही मागाशी फक्त खताच्या गोणीवरचा सा किस्सा सांगितला लाईट बिल बघा लाईट बिल बिलावर ते त्रिकूट आणि वर एक मोठा माणूस त्या दिवशी मी असंच एक शेतकऱ्याकडे गेलो होतो पावसाळ्याचा काळ आहे थोडासा ह्युमिडिटी आहे आणि युरियाची गोण अशी दगड झाला होता तिचा आणि एक माणूस मोठं लागूड घेऊन दना दन, धनाद्धन धनाद्धन त्या गोणीवर मारत होता म्हटलं काय करतोय आता त्या गोणीवर फोटो कोणाचा म्हटलं अरे बाबा लागेल त्याला नाही नाही म्हटलं लईच केलं जरा बघतोच अशा शेतकऱ्यांच्या भावना आता तयार व्हायला लागलेल्या आहेत आणि त्यांनी अगदी मजबूत लाकडाने ती गोंद फोडून काढली त्याच्यातला फक्त हिरे त्यांनी मोकळा केला सांगण्याचा उद्देश मग अशी देखील सांगितलं की दुधा उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अडतीस ते चाळीस रुपये दुधाला दर होता आता दुधाचा दर आहे तेवीस ते, ते सत्तावीस रुपये त्याच्या फॅट आणि त्याच्या डिग्रीनुसार म्हणजे दहा पंधरा रुपयाचा तफावत दुधाच्या दरामध्ये आज आपल्याला बघायला मिळते आपलं ज्यावेळी सरकार होतं उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी जीवनावश्यक वस्तूंचे दर त्यांनी स्थिर ठेवलेले होते परंतु आता ह्या लाडक्या बहिणी एवढ्या वाढल्यात लाडके भाज्यांची अडचण झाली आणि तरी सातबऱ्या जेवढे बहिणी आल्या त्यावेळी घराघरामध्ये भांडणं व्हायली आता कोर्टात जर गेलं ना सगळे हिश्यासाठी भांडणं आता आमची तर इकडं परिस्थिती एवढी बिकट आहे रोज पेपरला बातमी येते मामाने भाच्याचा खून केला भाच्यानी मामाचा खून केला बहिणीने भावाला मारहाण केली परत तुम्ही पुण्यात बघितला असेल बहिणीनेच भावाची सुपारी दिली एवढी भयानक परिस्थिती आज या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचं जर काम कोण करणार असेल तर ते आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब करणार आदरणीय उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीनं काम केलं मी तर नेहमी सांगतो गंगा पापम शशी तापम दैन्य कल्पतरुस्तथा पापतापांचे दैन्य हानी सज्जन संगती गंगा पाप नष्ट करते चंद्र ताप नष्ट करतो कल्पतरू दैन्य आणि दारिद्र्य दूर करतो परंतु पाप ताप, ताप दैन्य दारिद्र्य सगळं दूर करण्याची क्षमता ही फक्त सज्जन संगतीमध्ये आहे आणि सज्जन संगतीचं दुसरं नाव जर कोणी असेल तर ते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आहे या महाराष्ट्राला एक चांगलं काम करण्याचं दूरदृष्टीने काम करण्याचं काम आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब करत आहेत या ठिकाणी खरं तर आपले आपण सगळेजण ताईंना ऐकण्यासाठी आलेलो हो आहोत आम्ही तर या ठिकाणी नेहमीच भाषणं करत असतो त्यामुळं जास्त भाषण करणं उचित नाही तर आता नवरात्राचा क्ष हा सण येईल आता आणि नवरात्रीमध्ये आमच्या महिला म्हणजे सगळ्या अगदी महाकाली याचं रूप घेऊनच आलेले असतात आणि मी नेहमी बघ बघत असतो आता एवढे आम्ही तीस पस्तीस वर्ष सगळी राजकारणात आहेत जो माणूस गावात जाऊन चौ चौकात जास्त ढरकळे फोडतो माझं असं माझं तसं त्यामुळं <laughs> मी कधी कधी विनोदाने म्हणतो आमच्या माता भगिनी घरी वाटच बघत असतात आमचा डरकळी फोडणारा वाघ कधी येतो हो आणि मी त्याच्यावर स्वार कधी होते हातात जे हातार मिळेल ते घेऊन असं एक चांगलं काम खऱ्या अर्थानं जर या भागामध्ये आमच्या महिला भगिनींचं आहे अतिशय आदर्शवत अशा प्रकारचं काम आमच्या माता भगिनींचं आहे आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात ताईंना आपल्याला ऐकायचंय त्यामुळे जास्त बोलणं उचित नाही शिवसर्वेक्षण अभियानाच्या अंतर्गत या भागाची पाहणी करण्यासाठी या सगळ्या आपल्या आदरणीय नेत्या या ठिकाणी उपस्थित झाल्यात आमचे सगळे सहकारी सगळ्यांची नावं घेण्याचा प्रयत्न केला परंतु ह्या आमची माऊलींना भविष्यकाळ चांगला आहे माऊली ही भूमी जन्मभूमी माऊलींची आहे ज्यांनी उभ्या जगाला ज्ञानाचं ज्ञानामृत पाजलं ते संत ज्ञानेश्वर महाराजांची भूमी आहे ज्ञानी रचयेला पाया तुका झाला शी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची भूमी आहे संतांची भूमी आहे वीरांची भूमी आहे शिवरांची भूमी आहे क्रांतिकारकांची भूमी आहे आणि ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या छत्रपती शिवरायांची ही जन्मभूमी आहे त्यामुळं छत्रपती आणि शिवसेना हे एक अनन्य अशा प्रकारचं नातं आहे आणि या ठिकाणी वाणी साहेब शंभर टक्के जुन्नर तालुक्यामध्ये मशाल ही पेटणार क्रांतीची मशाल पेटणार आणि आदरणीय उद्धव साहेब यांना शंभर टक्के मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी जिन्नर तालुक्या देखील एकमत असणार अशा प्रकारची खात्री या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवितो जय हिंद जय महाराष्ट्र